कोकणात ऑपरेशन टायगरनं वेग घेतलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत जोरदार इन्कमिंग सुरू आहे. माजी आमदार राजन साळवींनी परवा शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर आता आणखी एक माजी आमदार शिंदेंच्या गळाला लागलाय. त्यामुळे कोकणात ठाकरेंच्या शिवसेनेला आणखी एक धक्का बसताना दिसतोय. लोकसभा निवडणुकीत कोकणात ठाकरेंना भोपळाही फोडता आला नाही. तर कधी काळी बालेकिल्ला राहिलेल्या कोकणात विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या पक्षाला केवळ एक जागा मिळाली. त्यामुळे आता भविष्याचा विचार करता ठाकरेंचे शिलेदार शिंदे सेनेची वाट धरू लागलेत. विधानसभा निवडणुकीनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पहिल्यांदाच रत्नागिरीच्या दौऱ्यावर येत आहेत. विधानसभेला शिवसेनेनं रत्नागिरीत 2 जागा लढवत दोन्ही जिंकल्या. एक जागा त्यांनी ठाकरेंच्या पक्षाकडून खेचली. राजापुरात किरण सामंत यांनी ठाकरेंच्या पक्षाचे आमदार राजन साळवींचा पराभव केला. त्यानंतर साळवींनी परवाच ठाण्यात जाऊन शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यानंतर आज शिंदेंच्या आभार यात्रेत आणखी एका माजी आमदाराचा पक्षप्रवेश होणार आहे. माजी आमदार Subhash Bane आज शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. मशाल सोडून ते हाती धनुष्यबाण घेतील. त्यांच्यासोबत पक्षाचे अनेक पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. हा ठाकरेंसाठी मोठा झटका मानला जातोय. कोकण शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. तिथे ठाकरेंच्या गडाला सुरुंग लागला असून त्यांचे बुरुज एकापाठोपाठ एक ढासळू लागलेत. शिंदेंचे कोकणातील नेते आता 100%ची भाषा करू लागलेत. त्यामुळे कोकणात शिवसेनेचा होत असलेला विस्तार भाजपची चिंता वाढवणारा आहे. Bureau report, Maharashtra news 24.